धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज म्हणजे देवदेश धर्मासाठी प्राणांचे बलिदान देणारे, तेजानं तळपणारे स्वाभिमानी व्यक्तिमत्व आहे. त्यांचा हा पुतळा त्यांनी स्वराज्यासाठी निर्माण केलेल्या इतिहासाचं स्मरण आणि स्वाभिमानाची शिकवण देणारं स्मारक ठरेल, असे गौरवोद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढले. आपला धर्म आणि भगवा शाबूत ठेवण्यासाठी सर्वांनी एक राहावं लागेल, हिंदुत्व जागृत ठेवावं लागेल, असंही त्यांनी सांगितलं. इचलकरंजी इथं श्री शंभूतीर्थ लोकार्पण सोहळ्यामध्ये ते बोलत होते. इचलकरंजी महापालिकेच्या वतीनं मलाबादे चौकातील शंभूतीर्थावर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आलाय. त्याचा लोकार्पण सोहळा आज पार पडला. प्रारंभी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संभाजी भिडे यांच्या हस्ते कोनशिलेचं अनावरण आणि पुतळ्याचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी आमदार राहुल आवाडे यांनी हा केवळ लोकार्पण सोहळा नसून तो लोकोत्सव बनला आहे असं सांगत इचलकरंजीकरांचा प्रदीर्घ काळापासून प्रलंबित असलेला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्याची मागणी केली. तर शंभूतीर्थाचा परिसर शासनाच्या निधीतून विकसित झाला तरी महाराजांचा पुतळा उभारण्यासाठी लोकसहभाग महत्त्वाचा आहे. स्वार्थासाठी संभाजीराजेंना दगाफटका झाला नसता तर आज आपल्या देशाचा इतिहास वेगळा असता. हिंदुत्व जागृत ठेवण्यासाठी जातीपातीच्या भिंती तोडून सर्वांनी एकत्र येणं गरजेचं असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं.
हे केवळ पुतळे नाही आहेत, हे स्मरण आहे आमच्या इतिहासाचं, त्या दैदिप्यमान कारकिर्दीचं, ज्याच्यामुळे आज आम्ही स्वाभिमानाने उभे आहोत. हा स्वाभिमानाचा पुतळा आहे. हा एक असा पुतळा आहे की ज्याने आपल्याला स्मरण येतं की या व्यक्तीने देव, देश आणि धर्म सोडला नाही. जाती पातीच्या भिंती तोडून या ठिकाणी एक राहावं लागेल. आमचं हिंदुत्व, आमचा भगवा ध्वज, आमचा भगवा धर्म हे आपल्याला त्या ठिकाणी शाबूत ठेवावं लागेल. हा हिंदुस्थान जर हिंदुस्थान ठेवायचा असेल तर प्रत्येक हिंदुस्थानी नागरिकाला त्या ठिकाणी त्याच्यातलं हिंदुत्व हे जागृत ठेवावं लागेल. छत्रपतींचा इतिहास हा प्रत्येक युवामध्ये रोपित करण्याचा प्रयत्न करतात. त्यातनं एक अशी पिढी तयार होते जी स्वाभिमानी आहे, ज्याला आपला इतिहास माहिती आहे. आणि आज त्याचंच एक प्रतीक या ठिकाणी या पुतळ्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे.
इचलकरंजीच्या पाण्याचा प्रश्न सोडवल्याशिवाय स्वस्थ बसणार नसल्याचंही मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं.
इचलकरंजीकर, आपल्या सर्वांचं अतिशय मनापासून मी अभिनंदन करतो. आज अनेक आपण विकास कामांचंही उद्घाटन करणार आहोत आणि अर्थातच माननीय खासदार साहेब आणि माननीय आमदार साहेब, इचलकरंजीचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवल्याशिवाय देवाभाऊ शांत बसणार नाही, हे आश्वासनही आपल्याला या निमित्ताने देतो.
छत्रपती संभाजी महाराजांच्या विचारांची पताका गुरुवर्य संभाजी भिडे हे अटकेपार नेत आहेत. त्यांच्याच विचारानं तरुण पिढीला छत्रपतींचा इतिहास समजत असल्याचं उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी नमूद केलं.
शिवप्रतिष्ठानचे संभाजी भिडे यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास मांडून हिंदू राष्ट्र होण्यासाठी कार्यरत राहण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाला पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार dhananjay mahadik, आमदार अशोकराव माने, माजी मंत्री प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हळवणकर, महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील, गजानन महाजन, प्रसाद जाधव यांच्यासह मान्यवर आणि शिवशंभू भक्त उपस्थित होते.